Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
विनयभंग प्रकरणी अटकेत असलेल्या तरुणाला जामीन मंजूर. ओळखीचा गैरफायदा घेत तरुणीला शिवीगाळ व मारहाण करत विनयभंग केल्याप्रकरणी अटकेत असलेला संतोष महादेव परीट, वय 25, राहणार डफळापूर, तालुका जत याला न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. संशयिताच्या वतीने ॲडव्होकेट सनी बागडे यांनी प्रभावी युक्तिवाद केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 2021 पासून पीडित तरुणीची संतोष परीट याच्याशी ओळख व मैत्री होती. त्याचा गैरफायदा घेत संतोष याने तिला पंचगंगा नदीवरील मोठ्या पुलावर बोलावले. चर्चा सुरू असताना त्याने शिवीगाळ करून मारहाण केली. तसेच कुटुंबाला ठार मारण्याची धमकी देत ओढणी काढून मिठी मारण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे पीडितेने गावभाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. या प्रकरणी संशयित आरोपी विरुद्ध भारतीय दंड संहिता कलम 74, 115(2), 352, 351(2)(3) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट सनी बागडे यांनी न्यायालयात जामिनासाठी अर्ज दाखल केला. सरकारी पक्षाने जामिनास तीव्र विरोध केला. मात्र बचाव पक्षातर्फे ॲडव्होकेट सनी बागडे यांनी युक्तिवाद करत आरोपी निर्दोष असून त्याच्यावर खोटे आरोप लावण्यात आल्याचा दावा केला. तसेच तो न्यायालयाच्या सर्व अटींचे पालन करेल असेही स्पष्ट केले. यावर न्यायालयाने सर्व बाजू ऐकून घेत काही अटींसह जामीन मंजूर केला. जामीन हा नियम असून तुरुंग हा अपवाद आहे, असे मत न्यायालयाने व्यक्त केल्याचे ॲडव्होकेट सनी बागडे यांनी सांगितले. या कामी ॲडव्होकेट विशाल पाटील व ॲडव्होकेट सचिन शिंदे यांचे सहकार्य लाभले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.